नमस्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आपण सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. महिलांच्या हक्कांचे संरक्षण, त्यांची प्रगती, समाजातील योगदानाला सन्मान देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. महिलांनी समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांचा सन्मान करण्याचा हा दिवस आहे. महिला ही शक्ती आहे, प्रेरणा आहे, समाजाची खरी निर्मिती आहे. स्त्री शक्तीला जर संधी दिली तर ती जग बदलू शकते. महिला ही केवळ सृष्टीची निर्माती नाही, तर तीच संपूर्ण विश्वाची प्रेरणाही आहे. स्त्रीला कमी लेखू नका. ती एकाच वेळी संसार आणि समाज दोन्ही सांभाळण्याची ताकद तिच्याकडं असते. शिक्षण, स्वाभिमान, आत्मविश्वास हेच स्त्री शक्तीचे सशक्तीकरणाचे खरे शस्त्र आहे. महिला सशक्त होणे म्हणजे समाजाची उन्नती होणे. महिलांना शिक्षण, समानता आणि स्वातंत्र्याचा अधिकार मिळाला तर समाज प्रगतीच्या दिशेने वेगाने वाटचाल करेल. प्रत्येक महिलेला तिचे स्वप्न साकार करण्यासाठी संधी द्या, तिच्या यशाचा भागीदार व्हा. महिला दिनाच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Rajkumar Chougule, Chinchwad.